मेहनत करा, तुम्ही कष्ट करा, तुम्ही आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवण्याचं काम करा. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही, जोपर्यंत तुम्ही कष्ट करणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं तुम्हाला यश मिळणार नाही. तुम्ही अभ्यासासाठी हयगय करू नका, तुम्ही अभ्यासासाठी टाळाटाळ करू नका, तुम्ही दिरंगाई करू नका. तर जे विद्यार्थी मेहनत घेतात, जे विद्यार्थी कष्ट करतात, जे विद्यार्थी आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव घेऊन अहोरात्र अभ्यास करतात, तो विद्यार्थी आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार केल्याशिवाय राहत नाहीत, असे विचार महात्मा गांधी यांनी त्या काळामध्ये मांडलेले आहेत. एक तुम्हाला आणखी एक छोटीशी कथा मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो. महात्मा गांधीजी म्हणतात की तुम्ही मेहनत करा, तुम्ही कष्ट करा. कष्ट केलेला विद्यार्थी त्याचं कष्ट, त्याची मेहनत वाया जात नाही. एकदा काय झालं, एक मूर्तिकार होता. तो मूर्तिकार काय करत होता, अशा मैदानामध्ये फिरत होता. मैदानामध्ये फिरत असताना त्याला एक भला मोठा दगड दिसला. त्या दगडाच्या जवळ तो गेला आणि त्या दगडाला तो मारून फोडून आकार देण्याचं काम करू लागला. आकार देत असताना तो दगड ओरडायला लागला. तो म्हणाला, मला मारू नको, मला फोडू नको. त्या मूर्तिकारानं त्याला सांगितलं, अरे बाबा, तुझ्यापासून मी एक सुंदर अशी मूर्ती बनवणार आहे, तुझ्यापासून मी देव बनवणार आहे, थोडा वेळ तू कष्ट सहन कर. त्यावेळेस तो मूर्तिकार म्हणाला, मला कष्ट सहन करणं होत नाही, मला मूर्ती बनायचं नाही, मला देव बनायचं नाही, तू मला मारू नको, मला फोडू नको. त्या मूर्तिकारानं काय केलं, त्या दगडाला तिथंच ठेवलं, अर्धवट फोडलेल्या अवस्थेत. तो पुढे गेला. तो पुढे गेल्याच्या नंतर त्याला दुसरा मोठा दगड दिसला. त्या दगडाला तो मारू लागला, फोडू लागला, आकार देऊ लागला. त्या दगडाला फोडून मारून त्याचा सुंदर असा देव बनवला, मूर्ती बनवली. आणि गावकऱ्यांनी काय केलं, ती मूर्ती अं, गावामध्ये आणली. गावामध्ये एक मंदिर बांधलेलं होतं, त्या मंदिरामध्ये ती मूर्ती आणून ठेवली. आणि जो दगड अर्धवट फोडलेल्या अवस्थेत त्या मूर्तिकारानं सोडून दिला होता, तो सुद्धा दगड गावकऱ्यांनी काय केलं, त्या मंदिराजवळ आणलं. त्या मंदिराच्या बाहेर खाली पायरीला ठेवलं आणि ज्याची मूर्ती बनली होती त्याला देवाच्या गाभाऱ्यात ठेवलं. मग गावामधले लोक येऊ लागले, सोबत नारळ घेऊन देवाचं दर्शन घेऊ लागले आणि सोबत आणलेलं नारळ हे बाहेर मंदिराच्या बाहेर जो अर्धवट फोडलेल्या अवस्थेत दगड होता, त्या दगडावर जोर जोरात आपटू आपटू नारळ फोडू लागले. दिवसभर शंभर दोनशे नारळ फुटू लागले आणि त्याचा प्रसाद मात्र आतमध्ये देवाच्या त्या मंदिराच्या गाभाऱ्यात जी मूर्ती होती, देव होता, त्या देवाला ते प्रसाद ठेवू लागले. म्हणजे थोडक्यात टाकीचे घाव सहन केल्याशिवाय दगडाला देवपण निर्माण होत नाही. म्हणून बापूजींनी त्या काळात सांगितलं की तुम्ही कष्ट करा, कष्ट सहन करा, मेहनत सहन करा. मित्र हो, त्या दगडाप्रमाणे जर आम्ही कष्ट सहन केले, मेहनत सहन केली, तर आम्हाला सुद्धा देवासारखं जगायला मिळणार आहे.
आणि जर आम्हाला कष्ट सहन करता आले नाहीत, आम्ही जर ते टाकीचे घाव सहन करता नाही आले आम्हाला, जर आम्हाला सरांचे विचार, सरांचे बोलणं आम्हाला खायची लाज वाटत असेल, सरांनी एखाद्या वेळेस पनिशमेंट केलेली आम्हाला जर अवघड वाटत असेल, ते जर आम्हाला सहन करणं होत नसेल, अभ्यास करणं आम्हाला जर कंटाळा वाटत असेल, तर मात्र आमची अवस्था त्या अर्धवट फोडलेल्या दगडासारखी होणार आहे. ज्या दगडानं कष्ट सहन केले त्या दगडाचा देव होतोय आणि ज्या ज्या दगडाला कष्ट सहन करता आले नाहीत त्या दगडाच्या डोक्यावर आयुष्यभर नारळ फुटतात. म्हणून जर आम्हाला राजासारखं जीवन जगायचं असेल तर आम्हाला विद्यार्थी दशेमध्ये गाढवासारखी मेहनत करावी लागणार आहे. जर आम्ही विद्यार्थी दशेमध्ये राजासारखं जीवन जगायचं ठरवलं तर आयुष्यभर आम्हाला गाढवासारखी मेहनत करायची वेळ येणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठरवा की आता अभ्यास करून राजासारखं जीवन जगायचंय का आता राजासारखं जगून आयुष्यभर गाढवासारखी मेहनत करायचं आहे. म्हणून जर आम्हाला आमच्या आई वडिलांचे स्वप्न साकार करायचे असतील तर आम्ही रात्रंदिवस मेहनत केली पाहिजेत, रात्रंदिवस कष्ट केले पाहिजेत, आम्ही अभ्यास केला पाहिजेत आणि आमच्या आई वडिलांचे स्वप्न आम्ही साकार करण्याचा प्रयत्न केलेला केला पाहिजेत. म्हणून मित्र हो, मेहनत करा, कष्ट करा. बापूजींनी हेही सांगितलं की तुम्ही बुद्धीला धार देण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी बुद्धीला धार दिली पाहिजे. तसं आपण सुद्धा वारंवार अधूनमधून आपण आपल्या बुद्धीला धार देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.